नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा पुढील भागामध्ये अधिपती अक्षराला म्हणतो, अहो आपल्याला आईसाहेबांनी घराबाहेर पाठवलं आणि डोळेच उघडले हो, शपथ. आता साधं उदाहरण सांगतो तुमच्या शिक्षणाचं, नाही म्हणजे आपल्या वया पुस्तकं परीक्षा I I I असं भेव वाटायचं मला. अक्षर म्हणते, काय सांगता? तो म्हणतो, मग आश्चर्य वाटतं बारीक बारीक, पण आता वाटायला लागलं हाय हाय हे शिक्षण कोण लागून गेलं टिक्कोजीराव. अक्षरा म्हणते, इथून पुढे तुम्हाला खूप शिकायचं आहे. अधिपती म्हणतो, तर तर आता विडा उचलला, मोहीम फत्तेच करायची, नाहीतर तुम्ही आहे मागे छडी घेऊन, छडी लागे छमछम. तो डान्स करायला लागतो आणि अक्षरा खळखळून हसते आणि म्हणते, तुम्ही असंच हसत खेळत शिक्षण पूर्ण करा, फक्त दहावी आणि बारावी नाही तर ग्रॅज्युएशन पूर्ण करा. अधिपती म्हणतो, तर तर आता लय बोलायला लागल्या. चंची पिनेने कुलूप उघडत असते. दुर्गी म्हणजे, चंचे हे तू कुठून शिकलीस? चंची म्हणते, अगं मम्मी मी वकील आहे, तू विसरलीस का? दुर्गी म्हणते, का वकिलाला चोऱ्या करायला शिकवतात का? ती म्हणते, अगं नाही, वकील होते ना तेव्हा एका चोराशी गाठ पडली आणि त्याने मला पिनेने कुलूप उघडायला शिकवलं. आता तिचं कुलूप उघडतं. ती म्हणते, मम्मी शिक्षण कामालं आलं. दुर्गी म्हणते, जा पटकन आत. चंची आत जाते आणि इकडे तिकडे बघते आणि म्हणते, मम्मी अगं यांनी तर संसारच थाटला. बाहेर लक्ष देणारी आता दुर्गी डोकायला लागते. चंची म्हणते, मम्मी मला असं वाटते अजून सामान घेतील. दुर्गी म्हणते, सामान घ्यायला आपण पैसे तर ठेवायला पाहिजे. बरं चंचे शोध पटकन. आता चंची भिंतीवरची पिशवी बघते, नंतर डब्यात हात घालते. त्या नादात शेंगदाण्याचा डबा सांडतो. दुर्गी म्हणते, चंचे अगं काय करती? ती ती मम्मी शेंगदाणे सांडले. दुर्गी म्हणते, अगं तुला एक धड काम येत नाही, ते शेंगदाणे भरून घे. चंची भरायला लागते, पण सगळ्या घरामध्ये शेंगदाणे पसरलेले असतात. तेवढ्यात दुर्गीला अधिपती आणि अक्षर आलेले दिसतात. आता दुर्गीची चांगलीच घाबरगुंडी उडते आणि ती मोठ्याने ओरडायला लागते, चंचे अगं बाहेर ये, ते आलेत. पण चंची काय येत नाही आणि शोधत राहते. काही अंतरावर अधिपती अक्षरा थांबतात आणि गप्पा मारत असतात. दुर्गी म्हणते, चंचे ते थांबले, शोध पटकन. काही केल्या चंचीला पैसे काय सापडत नाही. आता दुर्गी मोठमोठ्याने ओरडायला लागते. एक दगड घेते आणि दोघांच्या दिशेने फेकते. अक्षरा म्हणते, अधिपती कसला आवाज आला? तर अहो पावसा पाण्याचे दिवस आहे, असे आवाज येतात. आता चंची साखर खायला लागते. दुर्गी म्हणते, चंचे सापडले का पैसे? ती ती मम्मी साखर खायची का? दुर्गी म्हणते, अगं डोक्यावर पडली की काय, साखर खात बसली. तेवढ्यात चंची साखरेच्या डब्यात हात घालते आणि पैसे हाताला लागतात. ती मोठ्याने ओरडते, मम्मी पैसे सापडले.
दुर्गी म्हणते, सापडले ना आता, ये पटकन बाहेर. चंची बाहेर येते. दुर्गी म्हणते, कुलूप लाव. ती ती मम्मी, चोऱ्यांनी शिकवलं कुलूप कसं उघडायचं, पण परत लावायचं हे शिकवलंच नाही. मी फक्त अडकून देते हा. ती अडकायला जाते पण कुलूप लागतं. ती असंच म्हणते, मम्मी कुलूप लागलं. अधिपती म्हणतो, चला आईस्क्रीम खायला जाऊया. अक्षर म्हणते, अहो पाऊस येतो, आईस्क्रीम कसली खाताय? तर तो चला ओ, पावसातच खरी मजा आहे आईस्क्रीम खायची. ते जायला लागतात पण अक्षराचा पाय मुरगळतो आणि तेवढ्यात दुर्गी आणि चंची पळून जातात. आता दोघं पण घरी येतात आणि कुलूप उघडतात. आतली अवस्था बघून अक्षरा म्हणते, अधिपती आपण गेलो तेव्हा असं नव्हतं ना? तर तो होय हो, पण काहीच कळाना, बाहेर कुलूप आणि आत हे. अक्षरा म्हणते, पैसे असतील ना, थांबा मी बघते हा, साखरेच्या डब्यात ठेवले होते. ते आता डब्यामध्ये हात घालते आणि म्हणते, अधिपती पैसे नाहीत. आता अक्षराला खूप रडायला येतं. तो म्हणतो, जाऊ द्या हो. ती म्हणते, असं कसं जाऊ द्या, चला आपण पोलीस स्टेशनला जाऊया आणि तक्रार करूया. अधिपती म्हणतो, एक तर आपल्याकडे दहा दिवस, त्यात कुठे तक्रार करायची, शोधता शोधता दहा दिवस जातील. त्यापेक्षा मी एक काम करतो, उद्यापासून कामावर जातो. अक्षर म्हणते, तुम्ही एकटे का जाणार, मी पण येते. पण तिला खूप रडायला येतं. ती म्हणते, अधिपती तुमच्या किती मेहनतीचे पैसे होते आणि ते आपण असेच जाऊ द्यायचे का? आता ती रडताना अधिपतीच्या गळ्यात पडते. आता त्याला वेदना होतात. ती म्हणते, काय झालं? बघितलं ना, हे पैसे मिळवण्यासाठी तुम्ही किती कष्ट घेतले. तर म्हणतो, जाऊ द्या मास्तरीबाई, तुम्ही एवढं नका वाईट वाटून घेऊ. दुर्गी आणि चंची ताई ताई करत येतात. भुवनेश्वरी म्हणते, ए शांत बसा, बोंबलताय काय? दुर्गी म्हणते, ताई आम्ही काम केलं, हे बघ पैसे. भुवनेश्वरी म्हणते, हे पैसे खरंच ते आहेत ना? दुर्गी म्हणते, ताई एवढा विश्वास नाही व्हय, आमच्याकडून कुठून येणार एवढे पैसे? भुवनेश्वरी म्हणते, तसं असेल ना तुम्ही लय भारी काम केलं. दुर्गी म्हणते, ताई आहे की नाही आम्ही प्रामाणिक? भुवनेश्वरी म्हणते, चोरीचं काम आणि तुम्ही प्रामाणिक, वय वय. बरं दुर्गे, हे आमच्या लेकाचे मेहनतीचे पैसे, हे असे तसे नाही जाऊ द्यायचे, गरिबामध्ये वाट. आणि त्यांच्या खोलीचा मालक कोण आहे ना त्याला बोलून घे, म्हणजे त्याचा पण छडा लावतो. आणि ह्या दोघींना एक सांगतो, कायम त्यांच्यावर पाळत ठेवायची. अक्षरा मात्र खूप रडत असते. अधिपती म्हणतो, अहो आपण पंचवीस हजार मिळवले, असे आमाप पैसे मिळू, त्यात काय एवढं ओ मंडळी. आता अक्षरा पुन्हा त्याला मिठी मारते. आता अधिपती फोन करून पुन्हा काम बघतो आणि सकाळी दोघं पण कामासाठी तयार होतात. दुर्गी त्यांच्या घरमालकाकडे येते आणि भुवनेश्वरीचं नाव सांगते. तर तो अहो थोरल्या सरकारांना कोण ओळखत नाही. दुर्गी म्हणते, हां त्यांनी की नाही तुम्हाला अर्जंटमध्ये बोलवलं आहे, चला. ते म्हणतात, हो हो चला. अक्षरा पण फोन करून काम शोधत असते. तेवढ्यात अधिपती आणि तिची टक्कर होते आणि दोघं पण हसायला लागतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.